आपला सातारा न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. उंब्रज तालुका कराड येथे भारतीय जनता पार्टीच्या बांधकाम कामगार मदत कक्षाचे आज उद्घाटन करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष माननीय धैर्यशील कदम, त्याचबरोबर रामकृष्ण वेताळ साहेब, त्याचबरोबर तेजसदादा यांच्या उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी बांधकाम कामगारांचे साहित्याचे किटचे वाटप करण्यात आले. त्यासोबत शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टीच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांची माहिती यावेळी उपस्थितांना देण्यात आली. यावेळी बोलताना धैर्यशील कदम यांनी मीनाक्षीताई यांच्या कामाचे कौतुक तर केलेच, पण त्याचबरोबर त्यांच्यासारख्या कार्यकर्त्यांनी भाजपच्या ज्या योजना तळागाळात पोहोचवल्या त्या योजनांची माहिती लोकांच्यापर्यंत जात असल्याचे बघून या मतदारसंघातील नाकर्ते आमदार यांच्या पोटात पोटशूळ उठला आहे असे प्रतिपादन व्यक्त केले.
हे सगळं शांत होतं. आणि म्हणून या राज्याचा विकास फक्त आणि फक्त महायुती सरकार करते. आणि म्हणून मी म्हटलं, आजचा पुढारीचा पेपर जर बघितलं तर त्या ठिकाणी नाकारच्या आमदाराची लाईन आहे. काय लाईन आहे? ह्या ज्या योजना तुमच्यापर्यंत आम्ही आणून देतोय त्या योजना आणून देतो म्हणून त्यांच्या पोटात पोटसूळ उठला. आता कसं होईल, माझ्या या बहिणीनं 1500 रुपये गेलं, मग या बहिणी सगळ्या भाजप शिवसेनेला मतं देणार, आम्हाला मतं देणार नाही. ह्यांना सारखं मतं पाहिजे. ह्यांच्या घरात कायम आपण चाकरी करायची, नोकरी करायची, गुलामी करायची. हे आपण किती दिवस चालून द्यायचं हे कुठंतरी आपण अभ्यास केला पाहिजे. आणि मी खरं तर आज या 15 ऑगस्टच्या दिवशी मनापासून पोळताईचं अभिनंदन करतो. ताई काम करणारा चुकत असतो, बिनकामाचा कधी चुकत नाही. म्हणून तर इथं 25 वर्ष येतच आहे, 25 वर्ष बिनकामाचं आहे, ती काही चुकतच नाही. कामच नाही करत तर चुकल कसं? 2.5 वर्ष मंत्रिपदाच्या काळात एक काम दाखवा, एक काम. आणि आता आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आणलेली कामं मी आणली म्हणून तोडा मिरवतात. हे असलं खपवून आणि चालून घेतलं जाणार नाही. आणि म्हणून आपण सगळ्यांनी संघटित झालं पाहिजे, सगळ्यांनी या योजनेचा लाभ घेतला पाहिजे. आता तुम्हाला
की समोर बसलेल्या माता भगिनींच्यासाठी पुढच्या 5 वर्षाच्या लाडली बहिणा योजनेची पैशाची तरतूद आपल्यासाठी करून ठेवलेली आहे. पुढची 5 वर्ष महिन्याला तुम्हाला 1,500-1,500 रुपये मिळणार आहे. तुम्ही चिंतित होऊ नका. ज्या माता भगिनींच्या घरी मुली शिक्षण घेत आहेत अशा मुलींचंही शिक्षण मोफत केलेलं आहे. अशा अनेक निर्णय राज्याने केंद्र सरकारनं आपल्यासाठी घेतलेले आहेत. या ठिकाणी आमच्या मीनाक्षीताई आणि त्यांचे चिरंजीव योगेशजी किंवा आमचे जिल्हाध्यक्ष आता कामगार मोर्चाचे सांगत होते की 20,000 लोकांना कामगार कल्याण मंडळाचा लाभ या ठिकाणी देत आहे. या जिल्ह्यामध्ये 20,000 लोक, काय योजनेचा लाभ मिळतोय आपल्या सगळ्यांना माहिती आहे. 5 लाख रुपयाचा विमा आहे. ऍक्सिडेंटली काय झालं तरी 2 लाख रुपये मिळणार आहेत. तुमच्या मुलीच्या शिक्षणासाठी पैसे मिळणार आहेत, मुलाच्या शिक्षणासाठी पैसे मिळणार आहेत, तुमच्या मुलीच्या लग्नासाठी पैसे मिळणार आहेत, मुलाच्या लग्नासाठी पैसे मिळणार आहेत. घरामध्ये काय दुर्दैवी घटना घडली तरी सुद्धा त्या कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीचा दुर्दैवी मृत्यू झाला तरी त्याच्या अंत्यविधीसाठी सुद्धा राज्य सरकार पैसे देणार आहे. या ठिकाणी किट सुद्धा आपल्याला दिलेलं आहे. 10-10 हजार रुपये या पेटीमध्ये 10 हजाराची सेफ्टी किट आणि संसार उपयोगी 10,000 रुपयाची भांडी सुद्धा या योजनेच्या माध्यमातून आपल्याला माता भगिनीला मिळत आहे. माझी विनंती असेल, या राज्यातलं सरकार आणि देशातलं सरकार सर्वसामान्य लोकांच्यासाठी काम करतंय, परंतु काँग्रेस आणि शरद पवार राष्ट्रवादी लोकांच्या मध्ये संभ्रम अवस्था निर्माण करण्याचं काम करतोय. या भूलथापाला बळी न पडता समोर उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनीला विनंती आहे, या राज्यातले लाडले भाऊ तुमच्यासाठी काम करतायत. मी असेल, धैर्यशील दादा आहे, आम्ही व्यासपीठावरचे सर्व नेते मंडळी, आम्ही पद आणि प्रतिष्ठेसाठी काम करत नाही. आम्ही तुमची सेवा करण्याचं व्रत घेऊन आम्ही काम करतोय. आणि आम्ही सर्वसामान्य कुटुंबातले सगळे व्यक्ती, आम्ही सामान्य कार्यकर्त्यांच्यासाठी काम करण्याचा मानस घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत इथं आलेलो आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये लोकसभा.